पुन्हा एकदा स्वागत. एक महत्वाची बातमी समोर येते. सिडकोच्या घरांच्या किमतीचा प्रश्न आज विधिमंडळात सुद्धा पाहायला मिळाला. राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार शशिकांत शिंदे यांनी घराच्या वाढीव किमतीवरून सरकारला प्रश्न विचारला. तर घरांच्या किमतीबाबत शासनाकडून सिडकोला कारवाई करण्याचे निर्देश दिले जातील असं उत्तर मंत्री उदय सामंत यांनी दिलं आहे.
जी घरं जी होती ती सामान्य लोकांसाठी द्यावी. एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा सांगितलं की मराठी माणूस आणि यांना कुठे मराठी, त्याचा रेट 81 लाख धंदा चालू केला, जमीन तुमची आणि सगळं केलं. तर आमचं म्हणणं आहे, त्या बाबतीमध्ये एक बैठक किंवा निर्णय तरी घ्या. ती तशी लोकांचा रिस्पॉन्स नाही, मग कोणतरी मोठा माणूस घेणार आणि मग परत त्याचा हे होणारपेक्षा आपण तो पॉलिसी निर्णय घ्यावा.
सभापती महोदय, अशा पद्धतीचा निर्णय मला असं वाटतं की गृहनिर्माण विभागानं म्हाडाच्या बाबतीमध्ये घेतलेला आहे की ज्या ठिकाणी घरं विकली जात नाहीत, मग त्याच्यामध्ये अत्यल्प असेल, अल्पभूधारक असेल, मध्यम असेल किंवा उच्च असेल, याच्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही 25%, 15%, 10%, 30% अशा किमती कमी केल्या आणि त्याच्यानंतर फार मोठा त्याला रिस्पॉन्स मिळाला आहे. तर शशिकांत शिंदे साहेबांनी जी सूचना ही ठिकाणी केलेली आहे ती अतिशय रास्त सूचना आहे आणि त्या बाबतीमध्ये देखील सिडकोला कारवाई करण्याचे निर्देश हे नक्की शासनाकडनं दिले जातील.